मित्रांनो, सुमारे 100 वर्षांपूर्वी एका शास्त्रज्ञाने एक विचित्र मांडणी केली होती. गोऱ्या कातडीच्या युरोपियन लोकांचा मेंदूचा उजवा भाग हा आकाराने डाव्या भागापेक्षा अधिक मोठा असतो. मेंदूचा या उजव्या भागाचा वापर तर्कशुद्ध विचार करण्यासाठी होत असतो. म्हणजेच गोऱ्या कातडीचे युरोपियन लोक जन्मजातच इतरांपेक्षा अधिक विवेकी, तर्कशुद्ध असा वंशश्रेष्ठत्वाचा सिद्धांत युजिन फिशर नावाच्या जर्मन शास्त्रज्ञाने मांडला आणि त्याला आव्हान त्याच्या सहाय्यिकेने म्हणजे irawati karve या भारतीय शास्त्रज्ञांनी दिला. irawati karve यांनी स्वतः संशोधन करून मेंदूचा उजवा भाग हा डाव्या बाजूपेक्षा मोठा असला तरी त्याचा बुद्धिमत्तेशी काहीही संबंध नसतो हे सिद्ध केलं. सन 1905 मध्ये म्यानमारमध्ये जन्मलेल्या irawati karve या भारताच्या पहिल्या मानववंशशास्त्रज्ञ मानल्या जातात. आदिवासी संस्कृती आणि इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी त्या आदिवासी लोकांशी समरस होऊन ते जे खातील ते खाऊन राहिल्या. त्यामुळे त्यांना दर्जेदार संशोधन देखील करता आलं. त्या काळातील पुण्यात स्कूटर चालवणाऱ्या मोजक्या महिलांपैकी त्या एक. संशोधन आणि लेखन या दोन्ही बाबतीत त्यांनी अतिशय महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. या धाडसी व्यक्तिमत्वाला आमच्याकडून विनम्र अभिवादन. अशाच भारतीय महिला शास्त्रज्ञांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.